अध्यक्ष महोदय, छत्रपती संभाजीनगरच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली. त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब ही योजना पूर्ण करण्यामध्ये अयशस्वी ठरले. आज आपण जर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं, माझ्या माता भगिनी असेल, तिथले नागरिक असतील, 10-10 दिवस, 15-15 दिवस शहराला पाणी मिळत नाही. आणि आपण योजना मंजूर केल्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल, जी पाईपलाईनचं आपण पैठण ते छत्रपती संभाजीनगर हे पाईपलाईनचं काम करतोय, त्या ठिकाणी पैठण ते छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गाचं देखील काम सुरू झालेलं आहे. आज त्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे, पाईपलाईनचं काम चालू आहे. ज्यावेळेस आपला पाईपलाईनचा पाणीपुरवठा योजनेचा DPR बनवला, हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने DPR बनवला गेला. कारण की आज आपण जर त्या रस्त्याला बघितलं, रस्ता वरती पाईपलाईन खालून गेली. भविष्यात जर त्या ठिकाणी पाईपलाईनचा काही अडथळा आला तर त्या ठिकाणी आपल्याला रस्ता फोडावा लागेल आणि राष्ट्रीय महामार्गाचं रस्त्याचं काम आणि पाणी पुरवठा योजनेचं काम हे सोबत सुरू झालं होतं. पण आज आपण जर बघितलं, दोन्ही काम अपूर्ण आहे. पण 2022 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पाणी पुरवठा योजनेला त्यावेळेस चालना दिली, पण त्यांचा कालावधी अल्पसा असल्या कारणाने ती योजना पूर्ण होऊ शकली नाही. पण या ठिकाणी मला एवढंच सांगायचं का आज आपण जर बघितलं, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी असतील, राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी असतील, यांच्या ढिसाळ कारभारामुळं, त्यांचा समन्वय नसल्या कारणाने आज रस्ता देखील आणि पाणी पुरवठा योजना देखील अपूर्ण अवस्थेत आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं, मंत्री महोदयांना, अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे का ज्या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता असतील, कार्यकारी अभियंता असतील, त्या सर्व अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी असतील, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण की या ठिकाणी यांच्या चुकीमुळं आज छत्रपती संभाजीनगरची जनता हे पाण्यासाठी त्रस्त झाली. कारण की संभाजीनगरमध्ये ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस जनता विचारते, ही योजना पूर्ण कधी होणार? अनेक डेडलाईन दिल्या. या योजनेमध्ये उच्च न्यायालय असेल, विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, अनेक वेळेस याच्यात आढावा बैठक झाल्या, डेडलाईन दिल्या. 30 एप्रिल 2025 मध्ये योजना पूर्ण होईल असं सांगितलं गेलं, पण अजून त्या योजनेचं काम कुठलं प्रगतीपथावर नाही. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं का आपण महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि राष्ट्रीय महामार्ग यांच्या अधिकाऱ्याच्या चुकामुळं ही योजना तर त्यांच्यावर कारवाई करावी या ठिकाणी आणि छत्रपती संभाजीनगर जनतेला पाणी मिळावं ही माझी या ठिकाणी विनंती.
मुद्दा सांगा, फक्त मुद्दा. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य विलासजी भुमरेंनी छत्रपती संभाजीनगरच्या पाण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी लक्षवेधी आणलेली आहे. मला आठवते की मी स्वतः 2013ला नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो आणि त्यावेळीपासून या पाण्याच्या प्रश्नाबाबत फार मोठ्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरच्या लोकांचा आक्रोश आहे.
पण एक महत्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातली अशी ही योजना पहिली आहे की ज्याचं मॉनिटरिंग हायकोर्ट करतंय आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये जे काही मुद्दे विलासजींनी या ठिकाणी मांडलेले आहेत त्याचा सगळा आढावा हा दर 15 दिवसानं कोर्टाच्या माध्यमातून घेतला जातो. हायवेचा त्यांनी जो प्रश्न मांडलेला आहे त्याच्यावर देखील मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन मार्ग काढलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की किती MLD पाणी लागतं, किती MLD पाणी मिळतं याचा जर आपण आढावा घेतला तर 166 MLD पाणी छत्रपती संभाजीनगरच्या शहरासाठी लागतं, कारण 11 लाख लोकसंख्या त्या शहराची आहे. परंतु आज पाणी देत असताना 90 MLD फक्त पाणी आपण देतोय आणि 4 ते 5 दिवसाच्या आड पाणी नागरिकांना मिळतंय. त्याच्यामुळे तिथल्या लोकांच्या देखील सहनशीलतेला दाद दिली पाहिजे. पण मला असं वाटतं की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील, विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, यांनी अतिशय चांगलं लक्ष या संपूर्ण योजनेमध्ये घातलेलं आहे. आणि मला असं वाटतं की या डिसेंबरला ती योजना पूर्ण होणार होती असं हायकोर्टानं देखील बैठकीमध्ये निर्णय घेतलेला होता. परंतु काही अडचणीमुळं या मार्च ते एप्रिलपर्यंत 200 MLD पाण्याची ट्रायल नक्की छत्रपती संभाजीनगरमध्ये होऊ शकते अशा पद्धतीची शक्यता निर्माण झालेली आहे. काही CSR असतील, GSR असतील, फार मोठ्या पद्धतीने ही कामं सुरू आहेत, त्याला काही कालावधी लागणार आहे. पण मला पूर्ण खात्री आहे की 2026 डिसेंबरपर्यंत ही पूर्ण नळपाणी योजना पूर्ण होईल, परंतु त्याची पार्शली ट्रायल ही मार्च किंवा एप्रिलमध्ये सुरू होईल.
नेक्स्ट.